आई लावतीये मेहंदी सकाळी सकाळी. का लावती माहिती आहे का? तर आज आहे तारीख कोर्टाची आणि आता मी निघाले आहे. <laughs> हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे वाजले आहे नऊ आणि आज मी आवरला आहे. अजून साहिल झोपलेला आहे, कारण की आज जायचं आहे कोर्टामध्ये. तुम्हाला मी बोलले होते ना, कोर्टाची तारीख आहे आणि त्या तारखेला मी जायचं, काय करायचं हे डिसिजन माझा फायनल होणार आहे. तर आज तो डिसिजन माझा होणार आहे फायनल. आणि मी तिकीट अगोदरच काढले आहे. मी कालच तिकीट काढले आहे जायचे. मी म्हटलं होतं तुम्हाला काही होऊ दे, पण मी आता घरी जाणार आहे, हे तुम्हाला मी बोलले होते. तर मी काल तिकीट काढले आहे, माझे तिकीट पण कन्फर्म झाले आहे. मी जाणार आहे पुण्यावरून, पुणे एअरपोर्टवरून. तर आता जायचं आहे पहिले, सगळ्यात पहिले कोर्टात काय होतं काय नाही.
मला नाही जायचं कोणा.
इकडे आई लावतीये मेहंदी सकाळी सकाळी. का लावती माहिती आहे का? कारण की आईला जायचं आहे, लाडक्या पोरीकडे जायचं आहे आईला.
लाडक्या पोरीकडे जायचंय.
<laughs> आई जायचं आहे का?
मला नाही जायचं बाई कोण. नाही नाही.
जायचंय जायचंय.
मी नाही आहे बरं का लाडकी.
नाही, तुम्ही नाही हो.
<laughs> मग
हं?
मला सगळं सारखंच तुम्हाला.
कोण लाडकी आहे?
त्या दुसऱ्या दोन नंबरवाले.
दुसऱ्या <laughs> दोन नंबरवाल्या. <laughs>
लय जीव लय जीव म्हणजे बापरे.
हा का? माझ्या आईचं आहे ना दोन नंबरच्या पोरीतले जीव आहे माझ्या आईचा, बरं का. सांगते तुम्हाला व्हिडिओमध्ये. <laughs>
ते किती दिवस राहणार?
तर पुढच्या हप्त्यात मी जाणार आहे पुण्या. पुण्याहून माझी फ्लाईट आहे. तर आई येणार आहे मला सोडवायला. आणि पुण्याला राहते माझी दोन नंबरची बहीण. एक नंबरची मी तुम्हाला दाखवली, दोन नंबरची बहीण. तर माझ्या आईचं सगळ्यात जास्त प्रेम ते दोन नंबरच्या पोरीवर आहे. आणि मग मेकअप चालला आहे, पोरगी परत म्हणायची आई कशी झाली, आहे की नाही. तर आता आम्ही जाणार आहोत पुढच्या आठवड्यात. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. ठीक आहे. आई येणार आहे मला सोडवायला पुण्यापर्यंत आणि माझा भाऊ पण येणार आहे. तर मग दाखवते तुम्हाला, माझी बहीण पण दाखवते, तिच्या मुली पण दाखवते. आणि माझ्या बहिणीला तीन जावई आहे बरं का. <laughs> तीन जावई आहे, पण तिला कोणी म्हणणार नाही तीन जावई आहे. मला तिथे गेले का माझी बहीण दाखवते दोन नंबरची, आमच्या आईची सगळ्यात लाडकी पोरगी. तर चला मग. तर जस्ट मी आईचं आत्ता आधार कार्ड चेक केलं आहे. तर त्याच्यावर आईचं वय आहे एकोणीसशे साठ. मग याचा अर्थ आत्ता आई आहे चौसष्ट वर्षाची, त्यामुळं एकच वर्ष आईला भेटणार.
आणि आत्ता बघितलं मी, आईने मला दाखवलं आधार कार्ड काढलं, आत्ता बघितलं. तर मग ठीक आहे, चला जाऊ दे, एक वर्ष तर एक वर्ष.
चालू.
परत जर वाढवलं मुख्यमंत्र्यांनी तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. चला, आज आमच्या आई किती सुंदर दिसते बघा ना, हे बघा <laughs> भारी दिसते ना आज. इकडे बघ ना आई, आई अगं तू खरं तर आज नाही वेगळीच दिसती. हा लय छान दिसती आज. काय रे संतोष, हा कशी दिसते आई? जेवण करतो काय खातोय आज?
शेंगदाण्याचं बेसन, झिरकं.
शेंगदाण्याचे बेसन झिरकं खातोय. जाईल गिळेल का तुले? गिळेल?
संध्याकाळी आणू,
हा
संध्याकाळी आणू ना
काय? हा
मटण.
काय बरं खा, मटण आणतोय संध्याकाळी.
संध्याकाळी आज आणू ना, शुक्रवार.
हा खा खा ते खा जरा, असं पण खावा जरा.
चा- नाश्ता म्हणून चालू आहे.
हो का, खावा खावा.
हम्म.
हे बघा, चला आई पोळ्या करतीये आणि आईचं लाडाचं लेकरू जेवायला बसले. एकूण तर एक पोरगा आहे, त्याच्यामुळे कसं आहे गरम चपात्या बिपात्या कसं आहे ते लय जीव आहे आमच्या आईचा. बरोबर आहे का नाही आई? बोल की.
हा ना.
तर आईने आंघोळ वगैरे केली आहे आणि <laughs> आई किती छान दिसते बघा नक्की असं का.
या रे बाई.
अगं तू भारी दिसते आज लई. तू पहिले ती दिसायची ना तशी दिसायला लागली आज.
हा का?
हा खरं सांगा, कमेंट करावं. मी बोलते चुकीचं बोलते का? किती छान चेहरा वाटतोय, लय भारी दिसतीये. केस किती भारी का, थोडेसे काळा लावलं ना पूर्ण पांढरे झाले, एकदम मस्त लावलं बघा, एकदम छान दिसते आज. फक्त थोडे गालवरती असले असते ना <laughs> थोडे आणखीन भारी दिसले असते. मग ते जवानीत कसे फोटो होते तसे दिसले असते, थोडे गालवरती पाहिजे होते. जाऊ दे, होतीन होतीन. <laughs> चला, आणि सगळ्यांनी खरं खरं सांगा बरं का आई आज कशी दिसतीये. चेंज केलं का नाही आईला? बघा बरं किती भारी दिसतीये आमच्या आई आज, बघा बरं. चला आमच्या आईचा आणि आमचा एक स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या डीपीला लावा. <laughs> तर चला, तर आज आहे तारीख कोर्टाची आणि आता मी निघाले आहे. साहिलला पाठवलं आहे पुढे, कारण की मला लाडूला झोपून निघायचं होतं. तिला जेवण वगैरे घातलं लाडूला. आता वाजले आहे अकरा. साहिलला म्हटलं जा पुढे तू. आता चला आज काय होतंय बघूया कोर्टामध्ये, वकील काय म्हणता. मी तिकीट पण काढलंय, मला जायचं आहे आणि मला जायचं आहे माझ्या मुलाला घेऊन. तर मी वकिलाला रिक्वेस्ट केली की तुम्ही थोडंसं तारीख लांबची घ्या. तर आता बघूया काय होतंय, चला जाऊया. मी आली आहे आत्ता जस्ट कोर्टामधून आणि आता वाजले आहे दुपारचे तीन आणि लाडू अजूनही झोपली आहे. तिला मी झोपून गेले होते, एक दाखवते तुम्हाला. हे बघा झोपली आहे लाडू.
तर लाडू अजून पण झोपली आहे. लाडूला कोर्टामध्ये मी घेऊन जायचं म्हणून ना मला फार टेन्शन होतं. ती इकडं तिकडं पळती, तिथं एका ठिकाणी बसत नाही. आणि कोर्टाच्या बाहेर कसं आहे, कल्ला केलेलं चालत नाही कोर्टाच्या बाहेर, शांतता पाहिजे असती. त्याच्यामुळे मी लाडूला झोपून गेले होते. मागच्या वेळेस गेले तेव्हा घेऊन गेलते, आता तिला झोपून गेलते लाडूला. आणि दुसरी गोष्ट, तारीख झाली आहे आमची आणि मी असं खुश पण आहे आणि मला दुःख पण आहे. खुशी अशी आहे की आजची जी तारीख झाली ना, आता आम्हाला तारीख डायरेक्ट तीन महिन्यानंतर पडली आहे. आता आम्हाला कोणतीही तारीख नाही आहे. तीन महिने मी आता डोक्याने एकदम मी रिलॅक्स झाली आहे. वकिलाशी बोलणं आलं आहे. वकिलाला आसवाला थोडे पैसे पण द्यायचे होते राहिलेले, ते पैसे पण मी वकिलाला दिले आहे. आणि व कोर्टातनं आम्ही तारीख घेतली आहे, पण कोर्टातनी कोर्टानेच तारीख दिली आहे आम्हाला तीन महिन्याची डायरेक्ट. त्यामुळे थोडंसं रिलॅक्स पण वाटतं आहे. आणि तिकीट पण माझं कन्फर्म झालं आहे. मी आता म्हणजे सोमवारी मी निघणार आहे इथून. आणि दुसरी गोष्ट, जायच्या अगोदर एकदा विराजला भेटून येईन मी. म्हणजे आता नाही का, शेवटचं एकदा जायच्या अगोदर विराजला भेटणार आहे. आणि इथे संगमनेरमध्येच विराज आहे ना अमृतवाहिनीला. इथून माझ्या घराजवळून विराजचं एक अर्धा तासाचा तरी रस्ता आहे. अर्धा पण तास नाही, वीस मिनटं वीस मिनटाचा रस्ता आहे माझ्या घरापासून विराजला भेटायचा. पण आता मी चालले आहे खूपच लांब. आणि इथल्या इथं असले ना तर थोडंसं वाटतं की हा इथंच आहे विराज, मग त्याला भेटता येईन, काही नाही, कधी पण जाता येतं, कधी पण. आपण आता असं आहे की आता मी चालले आहे, पण जाण्या अगोदर मी उद्या विराजला भेटून येणार आहे. मी उद्या त्याला सांगणार आहे की माझं तिकीट कन्फर्म झालं आहे, मी साहिलला घेऊन चालले आहे, दादाला घेऊन चालले आहे मी आणि लाडो आम्ही सगळे आता चाललो आहे. तू राहा व्यवस्थित आणि तुला काही गरज पडली तर त्याला सांगते की तू आजीला वग आजीला पाठवून तुला भेटायला. ठीक आहे ना. आता मी तर काही कधी येते मलाही माहिती नाही आता. तर वाईट वाईट या गोष्टीचं आहे की विराजला सोडून चालले मी आता. तर तर नाही का, म्हणजे घरच्या लोकांना सांगून जाते, ते जातील त्याला भेटायला वगैरे, पण कसं आईचं गोष्ट वेगळी असते ना. तर आता ठीक आहे, बघू काय होतं. विराजला भेटते. विराजला तर माहिती पडलं ना की मम्मी चालली आहे, तिकीट झालं आहे, त्याला एकदम असं वाटेल की नाही का इथे आहे तर त्याला माहिती आहे की माझी मम्मी इथं जवळच आहे माझ्या. पण एवढं लांब गेल्यावर त्याला माहिती आहे आता मम्मी मला भेटायला यायची नाही. तर ठीक आहे, आई भावाला सांगून चालले आहे की त्याच्याकडे चक्कर वगैरे मार म्हणून. भाऊ माझा चक्कर मारलच.
चला ठीक आहे, मग बोलते मी तुमच्याशी नंतर. आईला तेच आत्ता मी बोलत होते की तू आठवड्यातनं रविवारची जात जा विराजकडं. रविवारी रविवारी भेटायचा वार असतो ना.
जाईन.
हां जाशील ना?
जाईन ना दर रविवारी. हा.
आणि तो आता उद्या गेला ना त्याला भेटायला, तो रडणार म्हणजे रडणारच तो आता उद्या. कारण की इतके दिवस इथं होते ना, इथं पटकन भेटायला गेलं आलं काय नव्हतं वाटत. पण आता गेल्यावर तो काय रिॲक्ट करतो काय नाही, आता बघूया. उद्या जाणार आहे मी, आज नाही. उद्या मला अजून दोन दिवस आहे जायला, दोन दिवसानंतर तिकीट आहे माझे. तर तू येणार आहे का भेटायला विराजला?
कुठं? हा.
आता एक काम कर, तुझं आधार कार्ड घे, तिथे त्यांना द्यावं लागतं. म्हणजे जे भेटायला येणार आहे ना त्यांचं आधार कार्ड तिथे जमा करावं लागतं. तिचं आहे माझ्या भाऊजाईचं दिलेलं आहे, पण एक आईचं पण देऊन ठेवते, म्हणजे आई कधी पण जाऊ शकते त्याला भेटायला, बरोबर का नाही? हां
जाईन ना मी.
जावर का नक्की फोन केल्यावर?
हा.
हां
जाणार.
चला मग. तर आता रात्रीचे बारा वाजले आहे आणि आज मला झोपायला खूपच लेट झाला. तर आज ते मला जायचं आहे ना, त्याच गणगणमध्ये मी आहे आज. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि उद्या मी विराजला भेटणार आहे, मी व्हिडिओ बनवल तुमच्यासोबत, मी शेअर करेल विराज काय बोलला काय नाही. तर जाऊया उद्या हॉस्टेलला, कारण की परत आता माझं येणं होणार नाही लवकर. तर विराजला एकदा आपण भेटून घेऊया, ठीक आहे. तर चला मग bye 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 bye.
Bye bye, Bye.
लाडूला बोलायचं आहे Bye. Photo काढती लाडू, हे बघा फोटो काढती, Photo काढती.
Ha, I may photo. My photo.
अच्छा काढ बरं, कशी काढती फोटो. अरे वा अरे वा.
My photo.
अच्छा ठीक आहे, बाय बोल, चलो बाय Bye.
Bye. My photo.